स्वतः ला सिद्ध करताना या उपक्रमात आपण वर्ग पहिलीपासून वेगवेगळ्या स्तरावर आपण आपली आपल्या मित्रासमवेत आपली गुणवत्ता तपासत आहोत. चला, आज प्रयासचं इंग्रजी वाचन घेत आहोत. त्याचा आज क्रमांक आहे. तो वर्ग पाचवीत शिकतो. हा प्रयास.
Long, long ago in the faraway land of land of Korea, there was a minister on the right of his house. There lived a blacksmith on the left. There lived a carpenter. The, the blacksmith and car, car, carpenter began their began their, their work early in the morning. Tong, tong, tong. The blacksmith beat the iron with his big hammer. Tuk, tuk, tuk. The carpenter worked with his small hammer. Kar, kar, kar. He, he used his saw to, to cut the wood. They, they worked day, day and night. Made, a, made a lot of noise. All that noise disturbed the minister. I, I must do, do something about this, he thought. One day the minister called the blacksmith. I, I order you to shift your house some somewhere else. else. They, then he called the carpenter and gave him, him the so order. After a few days, the blacksmith went to
okay, बघा, प्रयास या स्तरावरचं या महिन्यातलं वाचनाचा हा सराव आहे. काय वाटतं, यात काय बदल झाला कल्याणी?
तो जेव्हा इंग्रजी वाचत होता तेव्हा तो फास्ट स्पीडने इंग्रजी वाचत होता आणि त्याची इंग्लिश वाचण्याची गतीही चांगली.
चांगली वाढली आहे. हां.
तो जेव्हा चौथीत होता तेव्हा खूप अडखळत अडखळत वाचत होता, तेव्हा आता तो पाचवीत आलाय तेव्हा तो खूप स्पष्ट वाचायला.
ओके, म्हणजे पाचव्या वर्गात तुम्ही आलात आणि तुमच्या वाचनाची इंग्रजीची ही तयारी झाली आहे. आणखी चांगलं कसं वाचता येईल आणि समजपूर्वक कसं वाचता येईल याचा सराव करूया. स्वतःला सिद्ध करताना या अंतर्गत आपण प्रत्येकाला आपण समोर घेत आहोत. येणाऱ्या काळात प्रत्येकाचा नंबर येणारच आहे. आयुष विनोद असेल, आयुष परमेश्वर असेल किंवा करण नारायण असेल, तुम्ही तन्वी असेल, तुम्हाला सुद्धा इथं समोर यायचं आहे आणि तुमच्यात झालेला बदल सगळ्या मित्रांना शेअर करायचा आहे. आहे की नाही? जिंकू जिंकू, आपण सगळे जिंकलो पाहिजेत, आहे की नाही? सगळ्यांना समोर येऊन आपली गुणवत्ता सिद्ध करायची आहे. आपण सगळे मित्र आहोत, आहे की नाही? आपल्या मित्रामध्येच ती सिद्ध करायची आहे. तर प्रयास, तुमचं कौतुक, तुम्ही छान प्रयत्न केला आहे. असाच प्रयत्न सातत्य चालू ठेवा.